नमस्कार, मी लीना. काल मी घरी तूप कढवलं आणि छानपैकी बेरी जमलेली आहे. तर आज ठरवलं की बेरीचं आपण काहीतरी करूया. तर आज आपण बनवतोय बेरीचा कलाकंद किंवा बेरीची बर्फी. करायला अगदी सोपी आहे, छान लागते, मस्त लागते आणि बेरी वाया पण जात नाही. तर बघूया कशी करायची ते. हे बघा, ही बेरी आहे, काल तूप कढवलं त्याची. त्याच्यानंतर मी इथे साधारण एक पेला दूध घेतलेलं आहे, साई सकट घेतलं आहे. तुम्हाला साय आवडत नसेल तर नाही घेतलीत तरी चालेल. त्याच्यानंतर 1 वाटी साखर घेतलेली आहे. त्याच्यानंतर 1 वाटी मिल्क पावडर आहे. हा दुधाचा मसाला आहे, तो घरी केलेला आहे. याचाही व्हिडिओ मी अपलोड केला होता, त्याचे लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की बघा. आणि हे थोडेसे ड्रायफ्रूट्स कट करून ठेवलेले आहेत, याच्यामध्ये मी काजू, बदाम आणि पिस्ता घेतला आहे. तर करूया सुरुवात. बेरीच आपण वापरतोय त्यामुळे वेगळं तूप घालायची गरज नाही पडत. बेरी थोडी परतून घेऊया. आपली बेरी थोडी परतून झाली आहे, बेरीचं तूप सुटलेलं तुम्ही बघू शकता, साईडनी तूप सुटलंय. आता मी ह्याच्यामध्ये हे साईसकट दूध घालतेय. मला वाटतं अर्धा पेला दूध बास होईल. त्याचबरोबर मिल्क पावडर घेतलेली आहे मी, ती घालतेय 1 वाटी. ती पण छान मिक्स करून घ्यायची. आणि साखर, साखर नको असेल तर तुम्ही गूळ घातला तरी चालेल. आणि आता हे छान सगळं परतून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यातच आता मी थोडेसे हे जे ड्रायफ्रूट्स काप केलेले आहेत त्यातले थोडेसे ड्रायफ्रूट मी आता असेच घालते. आणि आता कढईमध्ये त्याचा एक छान गोळा तयार होईपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे.
हे आता तूप सुटलेलं आहे त्यामुळे पातळ दिसते. असंच हलवत राहायचं, थोड्या वेळाने ते घट्ट होईल. मी वेलची पूड घालते आता. वेलची पूड म्हणण्यापेक्षा हा ॲक्च्युली दुधाचा मसाला आहे. मी प्रत्येक गोड पदार्थांमध्ये नुसती वेलची पूड घालण्यापेक्षा दुधाचा मसाला घालणं प्रेफर करते, कारण त्याच्यात ड्रायफ्रूट्स पण असतात, वेलची पूड पण असते, केशर असतं, सगळंच असतं. थोडंसं ताटलीला तूप लावून घेते, म्हणजे आपल्याला नंतर वडी याच्यात थापता येईल. तुम्ही बघू शकता कढईमध्ये आता आपली जी बेरी होती सगळं ती आता गोळा झालेली आहे. आता या स्टेजला गॅस बंद करायचा आणि आपण ज्या ताटलीला तूप लावून ठेवलंय ना त्या ताटलीमध्ये हे सगळं काढायचं. आपण बेरीचं कलाकंद बनवतोय त्यामुळे खूप ती घट्ट होत नाही बर्फी, थोडीशी सैलच असते, पण तरी थोडीशी सेट करायची आपण. तर ह्याच्यावरच मी हे जे उरलेले ड्रायफ्रूट्सचे काप आहेत ते घालून टाकते आणि ही आता सेट होण्यासाठी एक अर्धा ते पाऊण तास आपण अशीच ठेवून देऊया. आता सेट झालेली आहे, तर आता आपण कलाकंद कापून घेऊ.
हे बघा, मस्त बेरीचा कलाकंद तयार आहे. खूप छान लागतो आणि आपण तूप कडवल्यानंतर जी बेरी उरते ती वाया पण जात नाही. त्याच्यापासून एक अप्रतिम पदार्थ तयार झालेला आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि अशा छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला रोज लीना सुगरण कट्ट्यावर येत जा. तर मंडळी चला उद्या परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत बाय.